गेल्या काही दिवसांपासून नगर जिल्ह्याचं राजकारण अगदीच बदलताना दिसतंय. सत्ताधाऱ्यांना विरोधकच ठेवायचा नाही काय, अशी स्थिती श्रीगोंद्यासारख्या तालुक्यात तयार करण्यात आली आहे. दुसरीकडे राहुरी तालुक्यातही गेल्या विधानसभेला एकमेकांविरोधात असलेले गट सध्या सत्तेत येऊन बसले आहेत. आता माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी जर पक्ष बदलला नसला तरी त्यांचे काका सभापती अरुण तनपुरे मात्र अजित पवारांच्या पक्षात गेलेत. सत्तेच्या सारीपाटात कोणत्या सोंगट्या कधी बदलतील हे सांगता येत नसते. अगदी तसेच काहीसे वातावरण नगर जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात तयार झाले आहे. दोन दिवसांपूर्वी आम्ही भाजप विरोधी वाटणाऱ्या अजित पवारांच्या राजकीय धोरणांबाबतचा व्हिडिओ बनवला होता. आजही त्याच विषयाचा दुसरा भाग आपण पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. दोन जुलै दोन हजार तेवीसला अजित पवार राष्ट्रवादीतील आपल्या आठ सहकाऱ्यांना घेऊन फडणवीस शिंदे सरकारमध्ये सहभागी झाले. त्यानंतर त्यांना सत्तेत वाटा देण्यात आला. अजित पवार स्वतः उपमुख्यमंत्री बनले. त्यांच्यासोबत आलेल्या आठ मंत्र्यांनाही त्यावेळी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ देण्यात आली. आता या घटनेला दोन वर्ष उलटतील. गेल्या दोन वर्षात शरद पवार गटातील अनेक नेते अजित पवारांच्या सत्तेच्या गाडीत येऊन बसलेत. पक्ष बदलाचा हा सिलसिला अजूनही सुरूच आहे. गेल्याच आठवड्यात राहुरीतील सहकारातील दिग्गज समजले जाणारे तनपुरे कुटुंब अजित पवारांच्या गटात सहभागी झाले. त्यापूर्वी श्रीगोंदा तालुक्यातील साखर कारखानदार समजले जाणारे राजेंद्र नागवडे व माजी आमदार राहुल जगताप हे दोन नेते अजित पवारांनी त्यांच्या पक्षात घेतले. पक्ष बदलाची हीच खेळी अजित पवार गटाची ताकद वाढविणारी दिसत असली तरी ती भाजपसाठी मात्र धोक्याची घंटा वाजवणारी आहे. श्रीगोंद्यातील विद्यमान आमदार विक्रम पाचपुते व राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले हे दोघेही भाजपचे आहेत. या दोघांच्या मतदारसंघातील विरोधकांना सत्तेत वाटा मिळाल्यामुळे तालुक्याची गणिते बदलणार आहेत. शिवाय आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुती एकत्र लढली तरी याच विरोधकांना सत्तेत मोठा वाटा द्यावा लागणार आहे. साहजिकच सत्तेत वाटा दिला तर हेच विरोधक पुढच्या पंचवार्षिक निवडणुकीपर्यंत विद्यमान आमदारांची डोकेदुखी वाढविणारे ठरणार आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत श्रीगोंद्यातून आमदार झालेले विक्रम पाचपुते हे छत्तीस हजार आठशे सत्तावीस मतांनी विजयी झाले होते. दुसऱ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार राहुल जगताप व तिसऱ्या क्रमांकावर ठाकरे गटाच्या अनुराधा नागवडे होत्या. जगताप यांना दुसऱ्या क्रमांकावर बासष्ट हजार एकशे अठ्ठ्याहत्तर तर नागवडे यांना त्रेपन्न हजार एकशे शहात्तर मते मिळाली होती. जगताप व नागवडे यांच्या मतांची बेरीज केली तर पाचपुते यांचा विजय हा मतांच्या विभागणीमुळेच झाला हे स्पष्ट दिसले. त्यामुळे आता जगताप व नागवडे या दोन्ही पराभूत साखर सम्राटांना अजित पवारांनी आपल्या पक्षात घेतल्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत श्रीगोंद्यात अजित पवार गटाची ताकद वाढणार आहे. महायुती एकत्र लढली तर दोन्ही नेत्यांना पाचपुते यांच्यापेक्षा जास्त वाटा द्यावा लागणार आहे. जर महायुती वेगवेगळी लढली तर एकत्र आलेल्या या दोन्ही नेत्यांविरोधात लढताना आमदार पाचपुते यांना संघर्ष करावा लागणार आहे. श्रीगोंद्यापेक्षा वेगळी परिस्थिती राहुरीत आहे. राहुरीचे राजकारण सध्या विश्लेषकांच्या आकलनाबाहेर गेले आहे.
आतापर्यंत एकाच कुटुंबात असलेले व सगळ्या निवडणुका एकत्रित लढलेले तनपुरे कुटुंब आता दोन वेगवेगळ्या पक्षात गेले आहेत. काका अरुण तनपुरे हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात, तर त्यांचे पुतणे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात, अशी स्थिती झाली आहे. गंमत म्हणजे तनपुरे कारखाना निवडणुकीनंतर तो सुरू करण्यासाठी तनपुरे कुटुंबानेही धडपड केल्याचे दिसले. तनपुरे कुटुंबाच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम दोन टप्प्यात झाला. आता तिसऱ्या टप्प्यात स्वतः अजित पवार राहुरीत येणार आहेत. एक जुलैला राहुरी तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते अजित पवारांच्या भेटीला गेले होते. त्यावेळी अजित पवारांनी महत्त्वाचं स्टेटमेंट केलं. ते या पक्ष सोहळ्यात म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे जबाबदार सदस्य म्हणून सर्वांनी काम करावं, जनसंपर्क वाढवावा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कार्यरत व्हावे. अधिवेशन संपल्यानंतर आपण राज्यभर दौरा करणार आहोत, राहुरीतही येणार आहोत. आता अशी सगळी खिचडी पाहिल्यावर एक प्रश्न पडतो, तो म्हणजे महायुती टिकणार कशी? आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुतीतील तिन्ही पक्ष वेगवेगळे लढतील अशी शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळेच अजित पवारांनी स्वबळाची तयारी केली असावी अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. परंतु स्वबळाची तयारी सुरू करताना राज्यातील सत्तेत ते अडचणीत आणत आहे असे दिसत आहे. आता भाजपची हीच अडचण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किती सिरियस घेतात ते पाहणे मनोरंजक ठरणार आहे. कारण श्रीगोंद्यात जगताप नागवडे यांच्यासमोर आमदार विक्रम पाचपुतेंची व राहुरीत दोन राष्ट्रवादीत असणाऱ्या तनपुरे काका पुतण्यांविरोधात आमदार शिवाजी कर्डिले यांची ताकद वाढविण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. या दोन्ही मतदारसंघात फडणवीस विखे गटाला सक्रिय करतील अशी ही शक्यता व्यक्त केली जात आहे. अजित पवार गटाच्या या भूमिकेबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय करतील, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.